Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, जे स्थूल वाचन आलेलं आहे भाग क्रमांक 2 मधलं स्थूल वाचन, त्याचं नाव आहे
विषय मराठी, इंग्लंडचा हिवाळा.
इंग्लंडचा हिवाळा. या स्थूल वाचनमध्ये पान नंबर 44 ते 45 वर जो स्वाध्याय आलेला आहे, जे काही प्रश्न आलेले आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या स्थूल वाचनच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
कारणे लिहा.
लेखिकेला लंडनच्या पावसाची मौज वाटण्याची कारणे आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. तर ती कारणे आहे,
लंडनच्या पावसात रस्त्यात चिखल होत नाही.
वातावरणात मजेदार गारवा असतो,
4-5 मैल चालूनही थकवा येत नाही.
परिसर हिरवागार असतो, म्हणून लेखिकेला
लंडनच्या पावसाची मौज वाटायची.
यानंतर याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, भारतातील धुके आणि लंडनमधले धुके आपल्याला याची तुलना करायची आहे.
तुलना करा.
तर आपल्याला याची तुलना असं सांगता येईल की भारतातील धुके
मनाला सुखद संवेदना देते.
तर लंडनचे धुके औरच असते. भारतातील धुके
धुक्याचा पडदा थोडा वेळ राहतो.
आणि लंडनमधले जे धुके आहे तर ते वर्षाचे 10 दिवस सुद्धा आकाश निरभ्र नसते, एवढे धुके त्या ठिकाणी असते. भारतातील धुके
सूर्य उगवला की धुक्यात इंद्रधनुष्य उमटते.
तर लंडनमधील धुक्यामध्ये काळसर पांढरुके धुक्याचे छत लंडन शहरावर पसरते. भारतातील धुके
धुके निघून गेल्यावर गवताच्या पात्यांवर दवबिंदू चमकतात व रात्री आकाश तारकांनी चमकते.
तर लंडनमधील धुक्यामध्ये वर्षातून एक दोनदा काळे धुके लंडनवर पसरते. हा भारतातील धुके आणि लंडनमधील धुक्यांमधील फरक आहे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
इंग्लंडमधील धुक्यांचा तेथील जनजीवनावर होणारा परिणाम सविस्तर लिहा.
तर आपल्याला तेथील जनजीवनावर होणारा परिणाम असा सांगता येईल की इंग्लंडमध्ये धुरकट वातावरणात धुके पसरले की कोळशाचे कण दिसू लागतात, काळोख डोळ्यांना दिसतो व हातात धरता येतो. आपण हवेच्या आवरणाच्या तळाशी आहोत याचा प्रत्यक्ष अनुभव त्या धुक्यात येतो. समुद्राच्या तळाशी होणाऱ्या जीवांच्या घुसमटीची कल्पना त्या ठिकाणी आपल्याला येते. ब्रिटिश खाडीत बोटीवर बोटी आपटतात, रस्त्यावर वाहनांचे अपघात होतात, मुले रस्ता चुकतात. अशा पद्धतीने लंडनमधला जे इंग्लंडमधला जे धुके आहे तर त्याचा तेथील जनजीवनावर परिणाम होतो.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला अ, आ आणि ई दिलेला आहे. तर त्यापैकी अ आहे,
हिवाळ्यातील एक क्षण, तुमचा अविस्मरणीय अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा.
हिवाळ्यातील एक क्षण या विषयावर तुमचा अविस्मरणीय, तुम्ही विसरू शकलेले नाही असा अनुभव तुम्हाला 8 ते 10 वाक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी मांडायचा आहे. 8 ते 10 वाक्य म्हणजे वाचायला बराच वेळ लागेल. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि हे उत्तर घ्यायचं आहे. यानंतर याच खाली आ दिलेला आहे.
तुमच्या आवडत्या ऋतूची वैशिष्ट्ये स्पष्ट करा.
तर या ठिकाणी आता आपल्याला स्वमत स्पष्ट करायचं आहे, म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असेल, प्रत्येकाचा आवडता ऋतू वेगळा असेल. तर या ठिकाणी मी एक नमुना दाखल उत्तर देत आहे. माझा आवडता ऋतू पावसाळा. सगळीकडे हिरवे हिरवे गवत असते, हिरवी झाडी असतात, हिरव्या वेली असतात. या ठिकाणी वेली हा शब्द आहे आणि हिरव्या टेकड्या असतात. कधी कधी आकाशात दिसणारे सप्तरंगी इंद्रधनुष्य मनाला सप्तरंगात भिजून जाते. निसर्ग जणू नव्या नवरीसारख्या नटलेला असतो. पहिला पाऊस पडला की मातीचा येणारा सुगंध मनात घर करतो, मन प्रसन्न होते. पावसामुळे जमिनीची तहान भागते व नदी नाल्या भरून वाहतात. मुलं कागदाचे नाव करून पाण्यात सोडतात. झाड, वेली, गुरेढोरे सर्वांना पहिले पाणी मिळते. शेतकरी पण आनंदी होतो आणि वेगवेगळ्या सणांची रेलचेल सुरू होते. नटलेली सृष्टी पाहून कवी लेखकांना लिखाणासाठी नवनवीन विषय सुचतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा.
याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
तुम्ही अनुभवलेल्या धुक्यातील दिवसाचे वर्णन तुमच्या शब्दात.
सुट्टीत आम्ही संपूर्ण कुटुंब आणि काही मित्र परिवार थंड हवेच्या ठिकाणी फिरायला गेलो. सकाळी पाहिले तर सर्वत्र धुके पसरलेले होते. समोरचे काही दिसत नव्हते. आम्ही आमच्या गाड्या तिथे थांबवल्या. गाडीच्या समोरच्या काचेतून काही दिसत नव्हते. सर्व परिसर धुक्याने न्हावून निघाली होती किंवा तो परिसर न्हावून निघाला होता. डोक्यावर धुके, झाडावर धुके, पानावर धुके, फुलांवर धुके. शब्द काढतो म्हटलं तरी दुसऱ्या शब्दासोबत दाट धुकेच बाहेर पडायचे.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
खालील मुद्द्यांच्या आधारे तुम्ही भेट दिलेले प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करा.
तुम्ही आपल्याला या ठिकाणी मुद्दे दिलेले आहे. या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही ज्या प्रेक्षणीय स्थळाला भेट दिली तर त्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन करायचे आहे. आता या ठिकाणी मुद्दे जास्त आहे, वर्णन पण थोडंसं याचं मोठं होईल, तर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ पॉज करावा लागेल, नाहीतर जर आपण वाचत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. यानंतर आपल्याला पुढच्या पानावर दिलेला आहे,
खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्या खालील कृती करा.
आपल्याला दुष्परिणाम लिहायचे आहे, हा उतारा वाचायचा आहे आणि या उतार्यावरून अहंकाराचे दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. तर अहंकाराचे दुष्परिणाम आपल्याला सांगता येईल.
ज्ञानप्राप्ती होत नाही, समाधान मिळत नाही, सत्याचा आविष्कार होणे कठीण, सुखाचा आविष्कार होणे कठीण.
आणि यानंतर या उतार्याच्याच खाली आपल्याला 2 नंबर प्रश्न दिलेला आहे.
अहंकाराला ताब्यात ठेवण्यासाठी तुमच्या मते कोणते गुण जोपासावेत व कोणते दोष दूर ठेवावेत ते लिहा.
तर आपल्याला या उतार्यावरून याचं उत्तर असं सांगता येईल की अहंकार ताब्यात ठेवण्यासाठी समाजातील सर्व स्तराच्या लोकांशी संपर्क ठेवावा. आयुष्यात असा कोणीतरी व्यक्ती हवाच ज्याच्या पुढे आपण नतमस्तक होऊ आणि आपण सर्व अहंकार, आपला जो अहंकार आहे तर तो गळून पडेल. अहंकार ताब्यात ठेवण्यापेक्षा तो बाळगूच नये. यासाठी स्वतःला कधीही परिपूर्ण समजू नये. नेहमी समोरील व्यक्तीचा आदर राखावा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा.
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
टेक.